नानू झाला काय रे अपडेट?
कुठे नेटवर्क आहे आपल्या गावात?
होय रे.
शुभम, नानू.
अरे आलं कामावर ना?
काय रे?
आलो आईला आज लय मर मर मेला कंपनीत काम कंटाळलो.
हा
रिलॅक्स व्हायला रस्त्यावर जाऊया काय रात्री?
जाऊया.
जाऊया.
अरे तुम्ही ऐकलं काय?
काय?
त्या बांग्याची बायको आहे ना,
हा.
हा
ती नवऱ्या सांगत होती ती ना जखीम करते पांढरी साडी घालून
चल.
ए, असलं काय गावात नाही आपल्या.
नसताना.
काय नाही, कोण पण काय सांगतं विश्वास तर.
काय पण आलं तर काय कशा पण बा विश्वास ठेवतो.
चालेल मग संध्याकाळी भेटूया जेवण 9:30 वाजता.
हा
चालेल, जाऊया.
येतो जरा आराम करतो.
हा हा.
ये ये ये.
हा. अण्णा गुरु, अण्णा गुरु, अण्णा गुरु, अण्णा गुरु, अण्णा, अण्णा गुरु.
काय रो?
आम्ही काल रात्री त्या रस्त्यावर फिरायला गेलेला ना, त्या नानू आहे ना झपाटला, का कसा तरी वेगळाच करतोय.
सांगतोस काय?
त्याच कोणतरी दिसला, काय समजतच नाही आहे.
अरे शानू, ती जखीन सर वडावरची तरी माझ्या कानावर आला होता. जखिनाची पांढरी साडी नेसून असतं हडली सारखी.
पण मी बिंदास होतो, माझ काय दिसलेलं नाही.
अरे मेल्या, त्या पक्क्यासनी सांगितला होता, पोरासनी सांग म्हणून त्या वडाच्या इकडे जाऊ नको म्हणून. 4 दिवस गावात ती फिरते रात्रीची. अरे तुम्हा पोरासनी काय माहिती आहे या जुन्या गोष्टी?
आम्हाला
गेला तिकडे बापसारखं हुं हुं करत वडाच्या इकडे बेकार वडायचा मारा आता पस्तावा सगळा आता मेलो सरबरी साल
ओ पण चला, त्या कसा तरी वेगळाच करतोय, त्याला बघू चला ना.
सगळा देवला बिवला सगळा बघायला लागला आता मेलो.
चला नानू बघा चला.
आणि टाट्या खूप खायाय आगडी तू अंदाज त्याच्या थांबता मी लाकडा ठेवता गो पार्वती लाकडा ठेवलं ठीक तू घेऊन जाता नाही पोरात लागू बघतो काय झाला आता.
मुंबईत गेलाय. चला चला
हा मेले हळूहळू तू
चला, काय सावकाश चालता.
मेल्यानू ती जखीन आहे ना जखीन 17 वर्षान आले परत 17 वर्षान.
हा मग 17 वर्षाच्या अगोदर कसली सुंदर होती असेल ना दिसाय.
तर बापसान ठेवला ना सुंदर. अरे मी आणि तात्या असं दात आहे तिचे असं दात. अरे मी आणि राधेच्या मी सांगतो काय काठी.
माझा एक दात पडला, माझ देल काय ती एक. हा
अरे मी आणि तात्या खोटान ते आम्ही त्या स्मशानाच्या इथं जकडून ठेवला होता.
हा हा.
17 वर्षांना आता परत आले.
मग
आता काय गावाचा खरा नाही, आता काय गावाचा मात खरा. आता एका एकाच नेणार ती, एका एका रात्रीची नेणार मरा आता.
तात्या गुरु तुम्हाच नाही ठेवू दे, तुम्ही आता म्हातारे झाला वाय.
बाप सांग तुझ्या
माज माज लावणार तुम्ही गावातले एका पण माणसाच मी सोडणार नाही.
अण्णा हो तिकडे आला हो. अण्णा तुम्हाला आवाज येतोय काय?
कसला आवाज काय माराय कोणतरी तू बघ जा, मी जरा तंबाखू मारता.
काहीतरी रडता इथं झालीपासून. ए कोण आहे रे? ए आईला अण्णा
काय झाला काय?
कोण आहे तू?
कोणा तिथं राण्या घाबरली पाठली की का? अरे राणीच्या पकड, अरे पकड पकड, मी आता मी मागले तो घरी गेला असेल जा, घरी गेला असेल.
अण्णा चला. ए नानू नानू
मी येतो त्याच्या, मी येतो.
नानू नानू
रांडेच्या रांडेच्या
आता सगळ्या गावातल्यांना संपवायचं आपण. <laughs>
दाखव तर माझा दाखव नानू रांडेच्या.
अण्णा अबो
पकडत्यास पकडत्यास इकडे पकडत्यास. पुढा तिकडा पुढा पुढा आणत्या. पकड पकड आण पुढा. ये माझ्या अंगावर यास पकड आण पुढा आणत्यास पुढा आणत्यास. बाई नवरा पाहुणा देवी देवी अंडा
कांदा माझ घराशी जायला लागल.
आमच्याकडे तुझ्या घरानं ह्यांच्या तिथला आणला. तू पकड पकड, मी हात ठेवला तो आपल्याला.
पकड पकड.
आता काय म्हणतो माझ्या अण्णा गुरुवाच्या पुढ्यात मी दिला.
हा बघा कांदा.
पकड
हा
बघायला झाला झाला झालाय. बघ शांत होईल.
शांत होईल का? हा हा
लिंबू, हा आपली मिरची, हळद थोडी, हा आणि एक अंडा, सगळा पिशवीत भरायचा आणि तिकडचा आपला वड आहे बघ, खाली टाकायचा, बुडायचा.
हा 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 हा
आला सगळा दाबायचा.
हा.
बाई नवरा
शुभम अण्णा काय बोलला माहितीये ना?
हा होय, एक लिंबू,
ना अंडा मिरची नानू बरा झाला पाहिजे.
मिरची. होय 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 होय, चल चल चल.
आपला मित्र अण्णा सांगितलं ना पाठी बघायचं नाही ठेवल्यावर.
हा हा, नाही नाही, चल.
हे भूत घाबरू नको. का दिसत नाही ना कुठं बघ.
नाही नाही दिसत.
वडाचं झाड आलं.
हे आपण
आमच्या नानूला बाबा सोड रे बाबा, घाबरला तो.
देवा,
तूच काय तर मान घे,
चल चल.
पाठी बघू नको.
अजय अजय अजय, चल चल.
काय? अरे कोण नाही तिकडे, अरे कोण नाही आहे, अरे पाठी कोण नाही आहे तुला सांगितलं ना नको.
नाही, चल चल. अजय चल अजय. अरे नाही नाही, चल. अरे चल रे.
अरे पाठी कोण नाही शुभम, नाही कोण नाही आहे चल.
अरे नाही, हाय पाठी, चल. चल रे, हाय.
अरे नाही कोण, कोण रे रडताय कोण? काय होय, काय झाला काय तुझा?
मला शाळेत नाही जायचंय.
काय झाला?
आपल्या गावात भूत फिरतायत.
भूता फिरताय?
होय.
अरे कशा घाबरतेस? मी असताना त्या भूताचा बंदोबस्त करणार आहे मी. जा आधी घरात जा, चालवा डरी कर आणि शाळेत जा. पोरा लयच घाबरायला लागले, त्या भूतनीचा काहीतरी करायलाच लागणार आहे.
बरा आहे काय नानू, बरा आहे काय?
नानू बरावून झाला त्या शुभमला ताप भरला परत.
काय सांगतो?
त्यास पण दिसली पण मात दिसली नाही.
आता बरा बोलता मी उडीच घेऊन फिरताय. जखीन आली की फट स्वाहा. आता बरा बोलता.
अण्णा डोका फिरत त्याच्या फेका माझ्या तोंडावर फेकला.
त्याच्या घरात नवीन घेऊया. आहे माझ्याकडे पिशवी भरून भरलेली आहे उडीचं. घरात नवीन घेऊया.
अण्णा मी काय म्हणतो, ता बरा होईल ना?
का बरा होणार, माझ्याकडे उडीची 1 किलोची पिशवीच भरली आहे माझ्याकडे. तर तिनं मारलेली मिठी मला झाला सगळा ना नीट. ह्या बरा झाला का तू?
हो झाला बरा.
मी काय बोलतो, त्या लिंबू घेऊया.
एक चांगला चांगला.
हा हा घेतला.
घेतला ना सगळा झाला ना जा. आंब्या झाडाखाली रात्री सगळ्यांनी जमायचं आहे, कुणी फसावू नका.
हा नाही.
ह्या आता वाडीवर सगळा आलाय ना, ह्या काय बंदोबस्त करायला लागणार आहे आपल्याच आहे.
हा होय होय.
चालला म्हणता ना आणू काय केला.
नानूला कॉल केला होता, तिची बायको काय बोलली की आमचे हे आहेत ना, हे झाडा लावायच गेली आहेत, झाडा ते पडवीत लावणार आहे वडाचं झाड.
ऐकली.
हा काय तू अंदाज तुझ्या पण बायकोच्या पण. चला मेलो, चला मेलो मेलो. झाडा बांधता आल्या तिथे कोळसं व्हायचं.
अण्णा अण्णा सावका, अण्णा सावका.
हा चला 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 येतो. अरे हे आजकालची भूटाने बिटा हाडणी फड माज घाबरवतायत. अण्णा गुरुवास. अरे अशी किती भूटा बघटली मी. अरे हे पोर मेलं येणार, मी एकटा जातो एकटा. आता जातो वाडाच्या खाली आणि ते जखनीच कसा पकडतो बा. आमच्या गावात आले आहे तुझ्या आईच्या गावात त्या जखनीच्या अण्णा गुरुवास. या कोण कोण साडी घालून.
संध्याकाळचे वांदे झाले आहेत माडी पियायचे. या भूतामुळे काय बाहेर पडता नाही येत आहे. तर काय करायचं? ये जरा इकडे ये रे,
काय काय बोला, इकडं बोला.
जरा माडी आणून दे. तुला माहिती आहे ना संध्याकाळी झाली की कोण बाहेर नाही पडत.
होय होय, तुम्हाला नाही समजला,
मग अख्ख्या गाडीत तर सगळ्या गावात सगळ्यांना माहिती आहे.
बाहेर पडू नका, देतो मी तुम्हाला आणून. आम्ही बंदोबस्त करणार आहे, तर अण्णा गुरु आणि मी जाणार आहे
कधी
परवा. आता काय वाडीत सगळेजण घाबरताय, तुम्ही बाहेर पडू नका, आम्ही करता काहीतरी.
अरे काय तो करा, तो बंदोबस्त चांगला करा, आम्हाला बाहेर पडता नाही येत आहे.
हा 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 तुम्ही घरात थांबा, जाऊ नका काय. हा संध्याकाळचे तर पडूच नका.
काय जात नाही नाही बाबा.
चला येतो, देतो आणून.
हा ये. हा.
अण्णा गुरु काय सांगतो जक्की नाही म्हणून, इकडे तर कोण दिसत नाही आहे. चेन लावले इकडे शोधतो ती, घाबरतोय काय?
अण्णा गुरव काय सांगतात जकीन, मी जकीनचा बाप आहे. खय आहेस गो? जकीने मारली मिठी, जकीने मारली मिठी, जकीने मारली बायको ये ये जाय मारली मिठी रे, जकीने मारली मिठी. बापरे बापरे, खय गेली? ही नाही जकीनं मार. उगा झालो इकडे. गेली गेली वाटत जक्की. आहे हो शुभम आहे काय?
हा शिवम घरात आहे.
आहे ना?
हो.
हो तुम्हाला समजलं ना वाडीत काय चाललंय आपल्या वाडीत काय पूर्ण गावात भूतापेत पिसरली आहे.
काय म्हणतो काय? कोण आलाय? अरे मी एका हातात भरतो ना आणतो त्याला घेऊन.
एका हातात पकडणार आहे.
हो काय?
बारा आहे बारा आहे, समजेल तुम्हासनी.
अरे तू घेऊन ये भुताई एका हातात धरतो आणि बाटली भरून टाकतो.
चालेल चालेल, तुम्हासनी नेतो होता पकडाय.
हा. अरे तो माळा तिकडे तलाव आहे रे.
वेट फक्त तिकडं माठ टाकून तिकडं काल माठ
ओ अण्णा, कशाक बोलवला?
कशा बोला सांगताव, कशा बोला सांगताव. माठ तिकडं म्हाताराच टाकून मेलो काल पाचच्या पाठी पला लाव ना. हा पाला पाला बापूस मला तुमचा होता मग. आणि तू तिकडं पडवी वडाची झाडा लावतो, वडाची झाडा बायको सोबत ह्या सांगत होता माझ
कोणी सांगितलं तुम्हाला वाडीची झाडं लावली? काय सांगितलंस त्यासनी?
तू आला नाही म्हणून सांगितलं मी.
आलं पावसाळा पावसात ना काजूची रोपा लावून ते मेला काजूची रोपाच्या गावात चाललाय जखीन आले आहे तिथं आपले फाटले सगळ्या गावाची.
अहो काजूची रोपं लावतो शेतात.
त्या म्हणतात सगळी पोळा जाऊन तर ह्या करूया एकत्र येऊन तुम्ही पळून जाता म्हातारा टाकून. आज माठ जर टाकून गेला तिघासनी जखिनीच्या नाही पायाकडे द्यायला तिघासनी गायबच करा सांगतो. त्याच ठिकाणी आंब्याच्या खाली कल्ला 9 वाजता भेटायचं आहे, लक्षात ठेवा, कुठं पण जायचं नाही.
हा हो हा
मग तुम्ही याल ना वेळेत.
ह्याच घेऊन जा पहिला, ह्याच घेऊन जायचं ना, तू पण
नको जाऊन दे.
ए थांब
जा. यायला यांच्या मी जाता आधी शेवण तास पापड लाटाय मदत करता, बाकी जखीन मरू दे.
अण्णा चकली सुकलवा.
आकला होता तुम्ही घाबरू नका, अण्णा गुरव हा तुमच्या सोबत.
अण्णा तुम्ही पुढे.
मी पुढं होतो, लिंबू कसा घेतलाय मी आले नानू, तू घाबरू नकोस होता.
हा अण्णा.
राख्या तू धर धर मात घट पकडून झाला.
आज भीती वाटते अण्णा गुरु.
घाबरू नका.
थांबू नका अण्णा त्याला.
मी थांबत नाही, माझी फाटत ना, तू घाबरू, मी हाय ना.
हा.
हा चला चला.
मग अण्णा चला पुढे चला.
काय ता पान की
पान नाही जा तर तिथं वाडाच्या इथं जायचं, हलू चाला वाडाच्या इथं, आपल्या वाडाच्या इथं जायचं आहे.
अण्णा अण्णा पाय अडक.
जखिनीचा मी लक्षात करतो बरोबर.
अण्णा चला.
इकडून चला, इकडून चला, ह्या वाटेत चला, ह्या वाटेन चला.
चल चल अण्णा चला.
अण्णा
चिखल आहे तिकडं मेल्या, इकडून चला, घाबरू
राकेश इकडो.
ए अजय, अण्णा पुढे जाऊ दे, आपण मागून जाऊ.
नका. मी घाबरू नका तुम्ही. जखिनीचा मी मेला लहानपणापासून जखिनी बघताय.
ना अण्णा खरोखर मोबाईल बंद.
मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा आधी, मोबाईल बंद करा.
हा तू बंद आहे, बंद आहे.
जरा चालेल.
तुम्ही आपण इथून आता ती ना जखनीची एरिया सुरू झालाय. काय एरिया?
अण्णा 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 नाव नको.
तुम्ही नाव नाव नाही घेताय. एरिया सुरू झाला मग तिथे डेंजर असतं. तुम्ही शांत इथून आता जरा पावला बघून बघून टाका.
हा
राख्या तिकडून जरा बेकार असतो. वायव्य बाजू आहे, वायव्य बाजू हाय, पण मी हाय, मी हाय.
अण्णा अण्णा घाबरवू नका हो, अण्णा घाबरवू नका.
वायव्य घाबरवत नाही रांडेच्यानो, घाबरवत नाही आहे.
पाठी बघू काय
पाठी कुणी पण बघायचा नाही, कळला? तुमची कोणती लागणार रांडेच्यानो झाली नाही, पाठी कुणी पण बघायचा. पाटल्या पाठी वडत नाही. अरे वडत रांडेच्या न्याला नाही आहे, नेल नेल.
अण्णा पाटणा हाक मारताय हो.
बापू लाग मारला तुला.
हे बघू नका, अण्णा सांगितलं ना.
अण्णा माका हाक, अण्णा हाक मारताय.
मसवटाय सांगितलं, मसवटाय. चला मी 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 आहे पुढं.
अण्णा तुम्ही चला पुढे.
अण्णा हाक मारताय.
काय होत नाही, काय होत नाही.
अण्णा
ए रांडेच्या ते नानून हे गेलं खर झालं.
मला लय वाटला पाटणार.
अरे बरोबर, रांडे घाबरट आहे, त्याची कशा आणला ना तर कळत नाही. तुम्ही घाबरू नका, मी आहे.
अण्णा गुरु अण्णा लिंबू आहे ना
ती आपण इथून असा लिंबू लिंबू रे, लिंबू रे माझ्याकडे राख्या. लिंबू कशा तिच्या फर्स्टा टाका बघ.
इकडं इकडं वाटाय अण्णा.
अरे थांबा, घाबरू नका, घाबरू नका. ए जखनी बघितलंस कसे गायब घे. आता आल्या लिंबात, या लिंबात आल्या ती.
हा
आता घाबरू नका कुणी पण. अल्ला आता आपल्या लिंबू तिथं ठेवा जायचं आहे आंब्याच्या इथं.
हा आंब्याचे येते ना, चालेल चला.
चला आता घाबरू नका तुम्ही, चला गप चला. वा पाटणे या माझ्या पोरांनो, पाटणे चला.
हा अण्णा पाऊस आलाय अण्णा गुरु.
चाललाय मी आता पिंजर पिंजर सगळे लावलाय, तुम्ही घाबरू नका.
हा झाड ते बघा.
चला ह्याच्यात आहे ती.
हा हा राहायचं जा जाऊ येऊ का या राकेश.
तुम्ही इथंच राशीव काय? मी येतो तिथं ठेवून. इथं राहावा. बॅट ही दे माझ्याकडं भूतनीच्या माझी, मी जाऊ कशा?
हा
तिथं राहावा, शांत राहावा. ए जखिनी आई इथं गेला खै जा. आजा जा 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 जा. ठेवली. चला आता तुम्ही मागं बघू नका आता, तसंच चला.
हा
सगळा विषय झालेला आहे, कुणी इकडे यायचा नाही आता.
हा
या बघ लिंबू कुसल्याशिवाय
हा
ती गेली बाहेर, मग त्याच्या आधी इथं कुणी यायचा नाही.
हा हा चालेल.
हा लिंबू कुसला पाहिजे. चालेल. चला गप घरी चला आता, मला तिकडचा तिकडं सांगू नका.
हा
चला जखीन कसली जखीन, मी बरोबर आहे. टाकला कट करून तीच लिंबात.
अण्णा चला.
चला चला बाहेर चला, बेड्यात ना बाहेर चला तुम्ही.
तात्यान वाजवला रात्री, पण जकिनीला पकडला ना. हा काय तात्यो ना तू आई. एवढ्या लिंबात जकीनला पकडला नसेल काय तात्यान? तात्यावर माझा विश्वास नाही आहे. एवढ्याशा लिंबात जकिनीला पकडला असेल? झाडास पाणी तरी होईल, फोडतो त्या. <laughs> वा रे वा, तात्या लिंबात पकडतोय, जकीन गेली गावातली.